या संपूर्ण तालुक्यात दहशत निर्माण करण्याचा कार्यक्रम चाललेला आहे. कोण बोलल त्याच्या दृष्टीने हे जे चाललंय ते थांबवण्याची गरज आहे. तुम्हाला लक्षात घ्या, खोट्या केसेस कोणत्याही परिस्थितीत थांबल्या पाहिजे. आणि माझं नथुराम गोडसेचं तुम्ही आता काय, मी तर सांगून टाकलंय, कोणाला नथुराम गोडसे व्हायचं असेल तर तत्वाकरता मरायला तयार आहे ना मी. आजचा शांतता मार्च हा तुमचा ऐतिहासिक अशा स्वरूपाचा आहे. तुम्हाला पाठीमाग काय माहिती नाही म्हणून कळत नाही. आले हे उत्स्फूर्त आले हेही लक्षात ठेवा. दुसऱ्या तालुक्यातून आणावा लागले नाही. <laughs> हे वातावरण जे आहे आता तुम्ही जागे झाले असं मला वाटतंय. एक लक्षात घ्या, विधानसभेच्या निवडणुकीच्या अगोदरही अशा प्रकारचं वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न झाला, एक मोर्चा झाला, काहीतरी कारण नंतर त्या कारणांचं काय झालं याचा पत्ता नाही. आता कोणतंही काही येत नाही आपल्या तुमच्या सोशल नेटवर्कवर. वाकडे तिकडे भाषणं ST stand जवळ झाली, वातावरण खराब करण्याचा प्रयत्न केला, मन प्रदूषित करण्याचा प्रयत्न केला, मनामध्ये विष पेरण्याचा कार्यक्रम केला. आणि काय कारण असतील कारण मला माहीत नाहीत, परंतु अजूनही मुंबईचे आमचे चांगले मित्र सर्वपक्षीय म्हणतात, दिल्लीचे सगळे म्हणतात की EVMचा सुद्धा घोटाळा तुमच्याकरता होता. उद्घाटन सुद्धा मीच केले आणि त्यांचा मोठेपणा असायचा की मला प्रथम खुर्चीवर बसवायचे, नव्या खुर्चीवर, आणि म्हणायचे फक्त तुम्ही बसा का आमचा धंदा चांगला चालेल. एक चांगलं वातावरण असावं याचा प्रयत्न मी केला. धार्मिक याच्यामध्ये सुद्धा सगळ्यांना जास्त त्या धर्माप्रमाणे राहिलं पाहिजे याच्यावरती शंका नाही. आपण पाहिलं असेल की इथले सगळे देवालय, तुम्ही आता खांडेश्वरला गेलं तर खांडेश्वर सुंदर दिसतं. आम्ही प्रयत्न केला, मी प्रयत्न केला, निधी आणला. रामेश्वर आता पहा बदलतंय, मी प्रयत्न केला, मी आणलाय. तुम्ही अकलापूरला जा, दत्त मंदिर आहे, आम्ही प्रयत्न केला तिथे चार पैसे देण्याचा. बाळेश्वर दुरुस्त चांगलं करण्याकरता स्वतः भाऊसाहेब दादा तिथं स्लॅब टाकताना बसलेले होते, तुम्हाला सांगतोय. निझर्णं चांगलं व्हावं याच्याकरता मी प्रयत्न करतोय. हरिनाम सप्ते, मला एक फोटो काल चौधरी मामांच्या नातवानं आणून दिला, त्याच्यात नारायणगिरी महाराज आणि दादा म्हणजे भाऊसाहेब एकत्र स्टेजवर उभे आहे, असा फोटो आहे, फार सुंदर फोटो आहे. 72 सालची गोष्ट आहे, 72 सालचा तो सप्ताह आहे, अधिक मासाचा सप्ताह आहे. पण तुम्हाला सांगतो तो सप्ताह मला याच्याकरता आठवतो की नुकतंच माझं हायस्कूल संपलं होतं, कॉलेजला गेलो होतो आणि त्या सप्त्यामध्ये वाढण्याचं काम, मालचे वाढण्याचं काम करणारा मी होतो याच्यामध्ये.
त्यानंतर जे जे हरिनाम सप्ताह झाले, डिग्रसला हरिनाम सप्ताह बुवाजी बाबा बसले असतील विचारा त्यांना, डिग्रसचा हरिनाम सप्ताह विचारा, आंबोऱ्याचा हरिनाम सप्ताह विचारा. जोरव्याला 1978 साली सप्ताह झाला, भाऊसाहेबांनी स्वतः केला, मी त्याच्यामध्ये वाढण्याचं काम करीत होतो. त्याचा हरिनाम सप्ताह झाला तर खांडगावचा हरिनाम सप्ताह, तो हरिनाम सप्ताह असा गमतीदार होता की ज्या दिवशी काल्याचं कीर्तन होतं त्या दिवशी नॉमिनेशन होतं माझं. महंत नारायणगिरीजी महाराज उभे होते कीर्तनाला आणि ते त्यांना कोणीतरी म्हटलं का बाळासाहेब चाललेत नॉमिनेशनला, ते म्हटले त्यांचं त्यांचं राजकारण त्यांच्याजवळ, आपला हा वारकरी संप्रदायाचा मार्ग आहे, आपण आपल्या मार्गाने जायचं, त्यांनी त्यांच्या मार्गाने जावं. अरे पहा काय संत असतात, म्हणजे ते असं म्हणू शकले असते, काही फरक नव्हता पडत. 1999ची गोष्ट आहे. परंतु वारकरी संप्रदायाचं व्यासपीठ हे कोणत्या एका राजकीय पक्षाचं नाही, कोणत्या एका जातीचं नाही, एका धर्माचं नाही. तिथं सर्व एकत्र बसतात, कोणत्या जाती धर्माचा असो एकत्र बसलं पाहिजे. कोणत्या अरे तुम्ही फुकटी खेळताना पाहिले ना, आम्ही विरोधक, भांडणं चालू, आणि नारायणगिरी महाराजांच्या सप्त्यामध्ये, रामगिरी महाराजांच्या सप्त्यात फुगडी खेळताना पाहिलं नाही का विख्यान मला. हा धर्म वारकरी संप्रदायाचा आहे की इथं भेद नसतो. श्रीमंत असेल तर गरीब असेल, मालक असेल तर त्याचा ड्रायव्हर असेल, शेजारी शेजारी, मांडीला मांडी. हा वारकरी संप्रदाय सांगतो. मानव धर्म सांगणारा वारकरी संप्रदाय. धर्माचा भेद नाही, जातीचा भेद नाही, काही नाही, मानव धर्म सांगणार आहे. आणि मी सुद्धा हरिनाम सप्ताह इथे झालेत, अनेक गावचे लोक असतील त्यांनी सांगितलं असेल, मी सगळ्यांना म्हणतो हरिनाम सप्ताह असा करा की सगळे एकत्र या. दोन उमेदवार ग्रामपंचायतला लढले असतील तर त्यांना खोळ धरायला लावा, याची महाप्रसादाची एकत्र त्यांना महाप्रसाद वाटू द्या. दुसऱ्या दिवशी पहा ते चहा पिताना दिसतात का नाही एकत्र. अरे मी याच्यात राजकारण नाही पाहिलं रे, मी पाहिलं का हा तालुका शांततेनं बंधुभावना कसं चालेल हे पाहिलं मी, आणि हे सातत्यानं पाहिलं. जे तीर्थरूप दादांनी पाहिलं, भाऊसाहेबांनी पाहिलं, जे कॉम्रेड दत्ता देशमुखांनी पाहिलं, जे खताळ पाटलांनी पाहिलं, ते पुढे नेण्याचा प्रामाणिक प्रयत्न मी केला, प्रामाणिक प्रयत्न केला. अरे ही थोर परंपरा आहे आपली, त्या थोर परंपरेला पुढे नेण्याची ताकद तुमची आहे का? का कोणच्या हातचे बाहुले बनले तुम्ही, कोणचं खेळणं बनलं तुम्ही, कोणाचं हत्यार बनले तुम्ही, आणि या तालुक्याचा शांतता मोडायला निघाले, इथला बंधुभाव मोडायला निघाले, इथला विकास मोडायला निघाले. ही जनता सहन करणार नाही, तुम्हाला या निमित्तानं सांगतोय. निवळ भगवी टोपी घातली म्हणजे काय लगेच कोणी फार हिंदुत्व लगेच झाला असं समजायचं कारण नाही. अरे उमेदवार व्हायच्या अगोदर कधी घातली भगवी टोपी?
कधी घातली होती? अरे असं हे नाटक कशा करता करता? आमच्या अंतःकरणामध्ये आम्ही वारकरी आहोत, हिंदू आहोत, पण आम्ही कोणाचा द्वेष करीत नाही, लक्षात ठेवा. आम्ही कोणाचा द्वेष करीत नाही. चुकला कोणी शिक्षा करा, मग तो कोणत्या जाती धर्माचा असो, गुन्हेगाराला कधीही जात पात धर्म काही नसतो असं आम्ही सांगतो. तुम्ही मात्र तुम्हाला सोपा उपाय सापडलाय की नुसतं एकच कुठं गेलं की तेवढंच बोलायचं आणि आपल्याला कधी कधी बाया बापड्याला वाटतं अरे वा काय पोरग वा, अरे याला फक्त मता करता हे घोटाळे चालू आहे, अशांतता निर्माण करण्याचा प्रयत्न चालू आहे, कोणाचं तरी खेळणं बदलय. इथलंच आपला सहकार मोडण्याकरता, इथला विकास मोडण्याकरता, इथली शांतता सुव्यवस्था मोडण्याकरता कोणाला तरी तुमच्या संगमनेर तालुक्यावर तुमच्यावर गाढवाचा नांगर फिरवायचा याच्याकरता चाललेलं हे काम आहे, लक्षात घ्या. हे सगळं गंभीरपणे तुम्ही लक्षात नाही घेतलं तर काय होईल? काय शांत संगमनेरचा यांच्या हनुमान जयंतीचं उदाहरण जयाताईनं दिलं. आज मला सांगा, राजापूरमध्ये खरं तपासा, मतभेद विसरून तपासा, काय त्या गरीब पोराला गायकरांच्या मारायचं कारण होतं? काय कारण होतं? प्रत्येक गावात असे पोर उठलेत, ते दहशत निर्माण करतायत दिसतायत. पिंपळा कुंजेरामध्ये दिसते, काही धांदरफळमध्ये दिसते, कुणी इकडं दिसते, कुणी तिकडं दिसते. घुलेवाडीमध्ये तर काय, घुलेवाडीमध्ये जे घडलं त्याचं सुद्धा नीट समजून घेतलं पाहिजे. घुलेवाडीमध्ये जे घडलं ते एका दिवसात घडलेलं नाही. ते जेव्हा तुमचा यादी तयार झाली, आता एकत्र सप्ताह म्हणलं 4 जण त्यांचे, 4 जण यांचे, महाराज येतात, बिघडत नाही. परंतु त्याच्याकरता तुम्ही राजकारण करायला निघाले असेल तर की चुकीचं हे पहा. घुलेवाडीमध्ये जे घडलं त्यामध्ये अगोदरच प्लॅनिंग चाललेलं होतं. काय काय आरोप केले तिथे तुम्ही? आरोप केले गेले की महाराजांना लोटालोटी केली, मारायचा प्रयत्न केला, जीवे मारण्याचा प्रयत्न केला. आरोप केला की त्यांची गाडी फोडून काढली, भ्याड हल्ला केला, भ्याड शब्द, गाडी फोडली, त्यांच्या हल्ला करण्याचा प्रयत्न केला. हा कोण भंडारे? हा भंडारे नेमका कसं नाटक करतोय, कोणाचं तरी हत्यार कसं तो बनलाय आणि हत्यार बनून या तालुक्याचं नुकसान करायचंय. हे फक्त तालुक्याचं नाही, लक्षात ठेवा, हे महाराष्ट्राचं सुद्धा करायचा प्रयत्न आहे त्यांचा. इथं सुरुवात इथे ही या तालुक्यातून. आणि म्हणून मी आपल्याला सगळ्यांना सांगेल की तुम्ही थोडं व्हिडिओ शांततेनं पहा. आता थोडं तुम्ही सगळे स्क्रीन लावलेत ना, चला सुरुवात करा.
त्याला विरोध केला, त्यांच्या काही गाडीवरती नुकसान करण्याचं काम.
खाली बसा, खाली बसा, खाली बसा.
त्यांच्या गाडीची मोडतोड करणार असेल.
काही समाजकंटकांनी त्या ठिकाणी त्यांच्यावर एक अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केला.
बाळासाहेब थोरात, तुम्हाला ठणकावून सांगतोय, महाराष्ट्रातल्या कोणत्याही कीर्तनकाराला जर कोणी धमकी देण्याचा प्रयत्न केला किंवा हल्ला करण्याचा प्रयत्न केला तर गाठ तुषार भोसलेशी आहे, लक्षात ठेवा.
तर बाळासाहेब थोरात, आम्हाला नथुरामजी गोडसे व्हावं लागला.
पहिला आरोप आपल्यावर करण्यात आला, संग्राम भंडारेची गाडी फोडण्यात आली, काचा फोडण्यात आल्या. त्यानंतर दुसरा आरोप करण्यात आला, संग्राम भंडारेने कीर्तनामध्ये राजकारणावर काही भाष्य केलं नाही, काही वादग्रस्त बोलला नाही, राज्यघटनेच्या मूलभूत तत्वांना धक्का बसेल असे कोणते वक्तव्य केले नाही. या ठिकाणी तिसरा आरोप करण्यात आला, छत्रपती शिवाजी महाराजांवर बोलत असताना बाळासाहेब थोरात यांच्या कार्यकर्त्यांनी, काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी हल्ला केला, कीर्तनात वारंवार व्यत्यय आणला. त्यानंतर तुम्हाला सांगतो, चौथा आरोप केला, संग्राम भंडारेवर हल्ला झाला, धक्काबुक्की झाली, अतिप्रसंग केला, जीवे मारण्याचा प्रयत्न केला. पाचवा आरोप झाला, कर्मचारी पाठवून हल्ला करण्यात आला. आपण या पाचवी आरोप जे आहेत ते विस्ताराने याचं सत्य काय आहे हे जाणून घेणार आहोत. संग्राम भंडारेच्या गाडीचं खरंच हल्ला झाला का? FIR मध्ये नमूद करण्यात आलेली गाडी जी आहे MH 14 GS 2856, या 2856 नंबर मध्येच तुम्हाला सांगतो मर्म आहे.
गाडीचं नंबर नाव लक्षात ठेवा, 2856 नंबरची गाडी.
2856, 28 दुने 56, म्हणजे हा 56 नाखऱ्याचा डबल दोषी बोलणारा माणूस आहे, याच्यावरूनच आपल्याला कळतं. आम्ही आता तुम्हाला जे फुटेज दाखवणार आहेत ते सर्व फुटेज अधिकृत आहेत. पोलिसांना माझी विनंती आहे की हे फुटेज तुम्ही या ठिकाणी कधीही बघू शकता, कुठूनही मिळू शकता. निलेश गायकवाड यांच्या पत्नी जे आहेत ते ॲडव्होकेट प्रियंका गायकवाड यांनी हे फुटेज माहितीच्या अधिकारातून या ठिकाणी अवेलेबल केलेले आहे.
हे बघा, 16 तारखेला घटना आहे, ही 10 तारखेचं फुटेज आहे आपल्या टोल नाक्याचं.
10/8 रात्री 1 वाजता MH 17 GS 2856 Sangram Suhas भंडारेंची गाडी 10 वाजता संगमनेर टोल नाक्यावर रात्री 1 वाजता होती.
10 तारखेला 1 वाजून रात्री 1 वाजता कशाला आलता घरी हा?
आणि बघा त्या गाडीची नुकसान झालेली अगोदरच तुम्हाला दिसते. 10 तारखेच्या या फुटेज मध्ये दिसतंय की संग्राम याची भंडारेची गाडी आधीच फुटलेली होती.
ती गाडीचा फुट अगोदर फुटलेलं आहे ते.
11 तारखेचा फुटेज पण तुम्हाला दिसेल.
संगमनेरला आली, संगमनेरला आली.
संगमनेरला आली.
बोला आता ते दिसतं.
त्यानंतर 11/8/25 रोजी रात्री बघा ती फुटेजमध्ये दिसतंय ती गाडी फुटलेली आहे की नाही. चोळकवाडी टोल नाक्यावरचा हा फुटेज आहे.
आणि
बघा हा फुटेज, बघा बघा हा माणूस,
चालवायला भंडारेच बसलेला आहे.
तोंडातून काही शब्द सुटत नाही. 16 ऑगस्ट रोजी या ठिकाणी फुटेज दिसतंय का तुम्हाला? दिसतंय? हिरव्या रंगाची निळ्या रंगाची गाडी आहे साहेब, ही कोणची गाडी आहे?
कोणत्या तरी शेतकरी अधिकाऱ्याची
या ठिकाणी याच्यावर तुम्हाला या ठिकाणी सगळं कळेल हे कसं ठरून केलेलं षडयंत्र होतं. संगमनेर कसा उद्ध्वस्त करायचा, संगमनेरमध्ये कशा दंगली घडवायच्या या दृष्टीने केलेलं हे षडयंत्र होतं. हे तुम्हाला या ठिकाणी स्क्रीनवर दाखवलेलं आहे. त्यानंतर मित्रांनो दुसरा आरोप झाला, sangram bhandare कीर्तनात राजकारणावर काही बोलत नाही, काही वादग्रस्त वक्तव्य करत नाही. मुळात संग्राम भंडारेचं कीर्तन हे राजकीय दृष्ट्या प्रेरित होतं.
एक मुद्दा राहिलाय डॉक्टर कोल्हेंचा की असं आहे की ही अशी गाडी गेली, परंतु त्यानंतर जेव्हा कंप्लेंट दाखल झाल्यानंतर त्या गाडीची जी अवस्था आहे ती पुढं जाऊन कुठेतरी फोडली तिने आणि मग फोटो काढले, हे लक्षात घ्या. हां,
हो, आधीच ऍक्सिडेंट झालेला होता तिचा.
नाही परत आणखी फोडली केस करण्याकरता.
हो हो हो,
हां चला.
या फुटेज या ठिकाणी तुम्ही पहा. दुसरा आरोप झालाय, ही पहा,
हा ही पहा आता, आता त्यांनी व्हायरल केलेली गाडी आहे ना, पुन्हा तिला काहीतरी लाकडं घातली तिच्यावर.
हे 10 तारखेला असंच होतं, 11 तारखेला असंच होतं, 17 तारखेला या ठिकाणी असंच फुटेज तुम्हाला पाहायला मिळेल. त्यानंतर दुसरा आरोप झालाय, संग्राम भंडारे कीर्तनात राजकारणावर काही बोलत नाही, काही वादग्रस्त वक्तव्य करत नाही.
पाठलाग करू आता इकडे असं.
या ठिकाणी मुळात संग्राम भंडारेचं कीर्तन हे राजकीय दृष्टीने प्रेरित असतं. एक विशिष्ट पक्षाची तळी उंचवण्याचं या ठिकाणी विशिष्ट पक्षाचं राजकारण असतं. पण त्याहीपेक्षा भयंकर गोष्ट म्हणजे हा sangram bhandare राज्य घटनेवर काय बोलला ते बघा.
जर कोण म्हटला की देशात फार मोठा नेरेटिव्ह सेट केला, कुणी यायचं शाळेच्या भिंतीवर लिहून टाकायचं सर्व धर्म समभाव, कुणी यायचं नगर परिषदेच्या गाडीवर लिहून टाकायचं सर्व धर्म समभाव.
फुलेवाडीच्या कीर्तनातलं हे
आणि आपल्या लोकांना वाटलं हे वेदातलं काय वाक्य आहे बाबा, का गीतेतलं वाक्य आहे? या जगातला सर्वात मोठा खोटं वाक्य आहे सर्व धर्म समभाव. एक नंबरचं खोटारडं घाणेरडं वाक्य आहे. देऊ पटवून.
शेंडे का शेंड तर तुम्ही आहात.
अरे हिंदुत्व हे पाकिटावर चालतो कार्यक्रम.
नाटक आहे नाटक.
आणि महाराजांवर हल्ला झाला कुठे? मग भंडारेला धक्काबुक्की झाली कुठे? भंडारेला जीवा मारण्याचा प्रयत्न झाला कुठे? या पहिल्या फुटेजमध्ये आपण पाहिलेलं आहे आणि आता पण या ठिकाणी या फुटेजमध्ये तुम्हाला बघायला मिळेल.
दाखवा.
बघा, त्या स्क्रीनवर आहे महाराज, स्क्रीनमध्ये
महाराज जागेवर उभे आहेत अगदी.
गोल केलेल्या याच्यामध्ये महाराज उभे आहेत. दिसलाय का? गोल सर्कल मध्ये दिसतोय का? आता बघा कसा मागे येतोय, पाया पडतोय, निवांत कसा जातोय बघा. आणि आपण त्याच्यावर हल्ला केला का? मीडियावाल्यांना विनंती आहे की हे तुम्ही महाराष्ट्रभर फिरवा. या ठिकाणी जाती जातीत दोष निर्माण करण्यासाठी, फक्त राजकारण करण्यासाठी या ठिकाणी एक यांनी रचलेलं हे षडयंत्र आहे. जर महाराष्ट्रीय सुरक्षित ठेवायचं असेल तर सर्व नागरिकांना विनंती आहे की तुम्ही या अशा धोंदडांच्या समर्थन कधीच करता कामा नये. बघा
ये पहा महाराज कसे महाराज कसे खुशी ते पहा, खुशी ते बरोबर जमली गमत. डबल पाकिट असतं, खालचं वरचं दोन असतं. का महाराज चालले आता, का चालले गावाकडं.
बघा, चालले महाराज, निवांत चालले. महाराजांना कोणी धक्काबुक्की केलेली दिसते का? महाराजांना मारहाण केलेली दिसते का? महाराजांवर अतिप्रसंग केलेला दिसतोय का?
<laughs>
बघा, फुटेज तुमच्या समोर आहे.
नाही आता एक एव्हा जास्त वेळ घेत नाही, उन्हात आपला वेळ झालेला आहे.
नाही, थोडा थोडक्यात राहिलेलं आहे, एकच राहिले.
डॉक्टर हा
एक फुटेज आम्हाला असं मिळालं, जेव्हा या तालुक्याचे लोकप्रतिनिधी कीर्तनाला येतात, मंदिरात जाऊन दर्शन घेतात, दर्शन घेऊन बाहेर आल्यावर या कीर्तनात गोंधळ कसा घालायचा याचे षडयंत्र तो कसा रचतोय ते बघा या फुटेजमध्ये.
घे रे पुढचं, घे पुढचं,
हा हा हा
पुढचं घे ना.
बघा,
आता षडयंत्र तयार करताना कशी मंडळी दिसते आता तुम्हाला दिसल.
दिसत तुम्हाला स्क्रीन?
नाही जाऊ दे. हा हे दुसरं दाखवून राहिले.
कर ना, प्ले कर.
नाही यामध्ये स्पष्टपणे हे प्लॅनिंग
हे बघा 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 बघा, गोळका बघा
पहा, या डोक्यात डोके घातले ना, काय कुठं ना करायचं हे ठरवण्याकरता.
बघा बघा, काय प्रगतीच्या गप्पा चालल्या, कोणत्या कामाची माहिती चालली इथं, कोणते रस्ते बनवायचे, कुठं संगमनेरचा विकास करायचाय.
पोलिसांना आव्हान आहे, बघा षडयंत्र कोणी करलं, कोणी संगमनेर अशांत करण्याचं काम केलं. बघा फुटेज, अंगठा बघा, सक्सेस म्हणजे गुतवलेले आपल्या लोकांना आरामशीर गुतवलेलं हे सांगतोय.
तो अंगठा पाहिला का असा?
बघितलं अंगठा काय सांगतोय ते बघा.
परत दाखवायचं का?
आता अजून पण आपल्या का फुटेज आहे, कृपया एक शेवटचा मुद्दा या ठिकाणी बाकी आहे, बघायचं आहे.
थांबा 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 एक मिनिट त्यांना.
बघा हे सगळं कशासाठी चाललं? फक्त काँग्रेस आणि बाळासाहेब थोरातांना बदनाम करण्यासाठी की बाळासाहेब थोरात हे हिंदू दोषी आहेत, हिंदूंच्या विरोधात आहेत, असं पेरण्यासाठी हा हे चाललेलं षडयंत्र आहे, बाकी याच्यात काहीच नाही. परंतु या ठिकाणी मी आवर्जून सांगेल की साहेबांनी कधीही कोणत्या धर्माचं राजकारण केलं नाही. मित्रांनो, एक गोष्ट मी आवर्जून सांगेल की मी पण या ठिकाणी बाळासाहेब ठाकरेंचा अनुयायी आहे, परंतु जसं वय वाढतं ना मित्रांनो, तसं या ठिकाणी साहेबांचं राजकारण आपल्याला कळतं. जसपासून मी साहेबांबरोबर आलो तसपासून मी अध्यात्मात आहे, परंतु जेव्हा यांच्या बरोबर होतो ना त्याचा इतिहास मी नंतर सांगेल.
धन्यवाद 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 साहेब साहेब साहेब, या शेवटच्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही द्यावं. हा एक आरोप झाला.
हा नाही, एक शेवटचा प्रश्न असा की त्यांनी मेसेज टाकले होते कर्मचाऱ्यांना यांना का कीर्तनाला जावं. तेव्हा ते घुलेवाडी आहे ना, घुलेवाडी मोठ्या संख्येनं शेवटी ते तर याचा साखर कारखान्याचा भाग आहे, मतदार आहे ते कामगार हे सगळे मतदार आहेत. त्यामुळं सगळ्यांना आपण कायम सांगत असतो की आज अमुक कीर्तन आहे, तुम्ही त्या कीर्तनाला जा. त्यात काय चुकीचं काय? भागवत धर्माकरता सांगतोय, वारकरी संप्रदायाकरता हे असे उद्योग करणारे काय माहिती होतं. त्यामुळे ते असे असे खोटे नाटे आरोप त्यामध्ये आहेत. एक आता समारोपात एक सांगेल मी आपल्या सगळ्यांना की याच्यात खोट्या केसेस केल्या गेल्या. 11-12 कार्यकर्त्यांना गुंतवण्यात आलं. त्यांच्या अशा काय अँटिसिपेटरी बेल घेण्याची गरज नाही, तर जेलमध्ये घालायचा आणि कुचवायचा असा कार्यक्रम त्यांचा आहे. ज्यांनी काहीच केलं नाही ते आता ते गुन्हेगार करून ठेवलेले. आणि अशा खोट्या केसेस तालुक्यामध्ये खूप चालू आहेत, हेही लक्षात ठेवा. जाणीवपूर्वक चाललंय. या संपूर्ण तालुक्यात दहशत निर्माण करण्याचा कार्यक्रम चाललेला आहे. कोण बोलल त्याच्या दृष्टीने हे जे चाललंय ते थांबवण्याची गरज आहे. तुम्हाला लक्षात घ्या, खोट्या केसेस कोणत्याही परिस्थितीत थांबल्या पाहिजे. आणि माझं नथुराम गोडसेचं तुम्ही आता काय, मी तर सांगून टाकलंय, कोणाला नथुराम गोडसे व्हायचं असेल तर तत्वाकरता मरायला तयार आहे ना मी. चांगलं झालं आमच्या जीवनात, काही नाही. तेव्हा तत्वाकरता काही करण्याचं तयारी, मरण्याचे काय विशेष आहे. मी महात्मा गांधी नाही होऊ शकत नाही मला माहिती आहे, परंतु हे कोणतरी अरे बदनामी करता. प्रियांका प्रियंका प्रियंका
त्याला विरोध केला, त्यांच्या काही गाडीवरती नुकसान करण्याचं
प्रियांका गोडगे ह्या आपल्या कार्यकर्त्या आहेत, पंचायत समिती सदस्य, त्या सांगतायत कोणतरी बाई काहीतरी वाईट बोलती. हे आपल्याला बदनाम, संगमनेर तालुक्याला मलाच बदनाम नाही, तुम्हा आम्हाला सगळ्यांना बदनाम करण्याचा कार्यक्रम हा जर हा
Hello hello.
थोरात साहेबांना ती संगीता वानखेडे कोण आहे ती वाईट साईड बोलती.
लोकप्रतिनिधी करीत असेल,
साहेब, आम्ही महिला ते खपून घेणार नाही. तुम्ही स्पष्ट बोला, सगळा महाराष्ट्र बघतोय. साहेबांबद्दल आम्ही महिला साहेबांबद्दल बोलायला एकही शब्द खपून घेणार नाही.
ती ती भाडोत्री प्रकारातलं ते.
नाही साहेब, आम्हाला चालणारच नाही.
आणि जेव्हा ती ती तिच्यापेक्षा तिच्या मागचे कोण हे तपासा.
या भंडाऱ्याला हद्दपार करा.
आता या हा हा
वारकरी संप्रदायाला इशारा आहे आमचा. आम्ही साहेबांचं प्रोटेक्शन कवर आहोत. पहिलं आम्हाला येऊन बघा.
हे बस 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 बस. तेव्हा त्याच्यात आता ह्या सगळ्या याच्यामध्ये एक लक्षात घेतलं की याच्या मागे कोण आहे, काय करतंय, कोण बाई शिवाय देते आपल्याला, कुटुंबातल्या नावावर शिवाय देते. अरे हिला कोणीतरी पैसे दिल्याशिवाय शिवाय देत नाही, आपला काहीच संबंध नाही तिचा. पैसे दिले, कोणी दिले पैसे, कोणी दिले रक्कम तिला? हा आमदार काय करतोय आता जो झालाय लोकप्रतिनिधी, हे वाद आपली बदनामी करण्याकरता करतो काय? तेव्हा या अनेक विषय आहेत, अनेक विषय आहेत. तुम्हाला आणखी एक मुद्दा सांगतो, थोडं शांत राहा. एक मुद्दा सांगतो की हे फक्त इथे असं समजू नका, राज्यात तरी काय चाललंय हो? बीडला संतोष देशमुखांना किती कुचलून मारलं, कसं मारलं, वेगळं सांगण्याची आवश्यकता आहे का? काय झालं त्याच्यामध्ये? अरे प्रवीण दादा जे आहेत गायकवाड, हे संभाजी ब्रिगेडचा प्रमुख ज्येष्ठ माणूस आहे, विचाराकरता काम करणार आहे. आणि त्यांचे संभाजी ब्रिगेड अशी आहे की संभाजी महाराजांच्या विचाराप्रमाणे सर्व जाती धर्माचे सुद्धा त्यांना पाहिजेत असा मानणाऱ्या माणसाला त्याची बेइज्जत करणं, गाडीतून खाली ओढलं, त्याच्यावर काळं टाकलं, हे घडतंय. चांगल्याची आप घ्यायचा कार्यक्रम चाललाय. एक आमदार उतरतो, ते कॅन्टीन बॉयला मारतो, लुंगीवर याच्यावर आलाय तो टावेलवरच खाली. किती वाईट चित्र आहे याचं. काही लोक घुसतायत विधिमंडळात आणि तिथं मारामारी करतायत. काय चाललंय राज्यामध्ये? नोटांचे बंडलं सापडतायत, रेस्ट हाऊसला बंडलं सापडतायत, मंत्र्यांचे बंडलं सापडतायत पैशाचे. काय चाललंय? अरे आपले कॉकटेरा हे सगळं झाकण्याकरता माणिकरावचा बळी घेतला रे. खरं सांगतो तुम्हाला, ते चुकले असतील, पण एवढे प्रकरण झाकण्याकरता अरे ते भुजबळ साहेबाचे काय हाल चालले तुम्हाला काय सांगायचं. हे सगळं दिसतंय, तुम्हाला लक्षात घेतलं पाहिजे की जे महात्मा गांधींच्या विचाराचे आहेत, जे महात्मा फुलेंच्या विचाराचे आहेत, जे शाहू महाराजांच्या विचाराचे आहेत, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचे, हा विचार जो आहे तो नष्ट करण्याचं काम चाललंय. तो तुमचा आमचा विचार हे लक्षात ठेवलं पाहिजे. तुम्ही सगळ्यांनी विसरून जाऊ नका, लक्षात ठेवा. हा आमदार हे सगळं चाललं. हा आमदार जे आहे, हा आमदार एका ठिकाणी काय म्हणतो माहिती का, बोरच्यामध्ये यांनी असं म्हटलं की माझा डीएनए तपासला पाहिजे. डीएनए तपासण्याचा अर्थ माहिती आहे का? डीएनए काय? आता या गड्याला डीएनए माहित नसेल.
याला कोणीतरी लिहून मेसेज पाठवला असेल, असं बोल, आणि हा बोलला डीएनए, याचा अर्थ तुमची वंशावळ तपासा. म्हणजे याच्यामध्ये सरळ आईवर बोलल्यासारखे, आई इतकं वाईट बोललेलं असते, आईवर बोललेला असा याचा निषेध तर केलाच पाहिजे. तू एक डीएनए तपासायचा अर्थ काय होतो समजतं का तुम्हाला? एक मूर्ख माणूस त्या धांदल पडला, असंच काहीतरी वाईट साईड बोलला होता. आता हा असा बोलतोय, संगमनेर तालुका हे सहन करणारे का? असं राजकारण चालणार का तुम्हाला? हा माझा प्रश्न आहे. चालवायचं का राजकारण? गावोगाव गुंडाळ उभे राहिलेत, लोकांचा छळ करतायत, चांगल्याचा आप घेतायत, चालू द्यायचं का हे? वाळू वाळू वाहतायत, मुरुम वाहतायत, कुठं हिशोब नाही, काही नाही, आणि दारूचे अड्डे चालवलेत, सगळे गंजाडी एकत्र आलेले दिसतायत आपल्याला. चालू द्यायचं का हे? मी तुम्हाला सांगतो, तुमच्या सगळ्यांची एक महत्वाची जबाबदारी आहे. पहिलं तर सगळ्या शहरातल्या मंडळीला मी सांगेल, कदाचित तुम्हाला वाटत असेल की दुसऱ्या लांबचं घर जळतंय, आपलं काय जातंय, आपलं काय बिघडतंय. शहरातल्या मंडळी करता बोलतोय मी, लक्षात घ्या, शहरात सगळ्या शहराकरता बोलतोय. कदाचित तुम्हाला वाटेल की चाललंय त्यांचं काहीतरी, आपलं काय बिघडलं. अरे जेव्हा तुमचं बिघडलं ना तर दुरुस्तीला कुणी राहणार नाही शिल्लक, एवढं लक्षात ठेवा. माझं वाक्य लक्षात ठेवा, नोंदवून घ्या. शहरातली मंडळी, तुमच्या डोक्यांमध्ये सुद्धा बरंच घुसलंय विष. खरं काय, खोटं काय, चांगलं काय, वाईट काय, हे ठरवलं पाहिजे तुम्ही सुद्धा. जे चांगलं आहे त्याच्या पाठीशी उभं राहिल्याची जबाबदारी तुम्ही घेतली पाहिजे, तुम्हाला सांगतो. आणि तुम्हाला सगळ्यांना एक गोष्ट सांगतोय की गावोगाव जे गुंडाळ उभे राहिलेत त्याच्या विरुद्ध आपले पुन्हा एक सेना तयार करावं लागेल, अमृत सेना तयार करावा लागणार आहे. हे गुंडाळांचा बंदोबस्त करण्याकरता गावोगावचे गुंडाळ, गावोगावचे गुंडाळ बंदोबस्त त्यांचा झालाच पाहिजे. तुम्हाला मी सांगतो, झाला नाही तर तुमचा तालुका खरं राहणार नाही, वाटोळं होऊन जाईल तुमचं. आणि ज्याला आनंद घ्यायचा आहे ना तुमचं वाटोळं केल्याचा, त्याला मात्र आनंद होईल. कोणाला तरी आनंद पाहिजे की संगमनेर तालुका मोडला, तिथली शिस्त मोडली, तिथला बंधुभाव मोडला, तिथला विकास मोडला, हे कोणाला तरी पाहिजे. त्यांना जर पाहिजे असेल तर ते होऊ द्यायचं का, ते त्यांचा आपला विकास चालू ठेवायचा, आपली चांगली संस्कृती चालू ठेवायची, हे ठरवण्याचा दिवस आजचा, हे लक्षात घ्या. जाताना हा विचार करून जा आणि जिथल्या तिथं व्यवस्थित झालं पाहिजे याची पुरी काळजी घ्या. आम्ही भक्कमपणे तुमच्या पाठीशी आहोत याची ग्वाही मी तुम्हाला देतो. आणि हे केवळ संगमनेर, फक्त संगमनेर नाही तर राज्याकरता चाललंय, देशाकरता चाललंय, हेही लक्षात ठेवा तुम्ही आणि काम करा, एवढं आवाहन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.